एक तरुण तडफदार नेतृत्व, युवकांचा आशाचा, युवकांची प्रेरणा म्हणजे युगेंद्र दादा पवार.
बारामतीत पुन्हा काका पुतण्या संघर्ष. अजित पवारांविरोधात सख्खा पुतण्या मैदानात.
तर मला नाही वाटत की त्यांना काही एकटं पाडलं गेलं असं.
अजित पवारांच्या विरोधात शरद पवारांची चाल. अजित पवारांना आता घरातूनच विरोध होऊ लागलाय, कारण अजित पवारांचा सख्खा पुतण्याच त्यांच्या विरोधात उभा ठाकलाय. अजित पवारांचे धाकटे सख्खे भाऊ श्रीनिवास पवार यांचा मुलगा युगेंद्र पवार बारामतीत सक्रिय झाला.
कुणी एखादी भूमिका घेतली तर त्या भूमिकेच्या संबंधी वेगळं मत व्यक्त करायचं कारण काय? कुठेही त्यांना काम करायची इच्छा असेल तर अधिकार आहे.
शरद पवार म्हणतील तीच आपली भूमिका म्हणत युगेंद्र पवारांनी शरद पवारांना साथ देण्याचा निर्णय घेतलाय.
ते माझ्याबद्दल असं बोलले हे मला खूप चांगलं वाटलं. माझ्यामध्ये खूप ऊर्जा आली आणि साहेबांसाठी म्हणजे ते म्हणतील तसं.
शरद पवारांनी सांगितल्यास बारामतीतही राजकीय दौरे करण्याचा इरादा युगेंद्र पवार यांनी बोलून दाखवलाय. अजित पवारांच्या सख्ख्या पुतण्यानंच काकांविरोधात रणशिंग फुंकल्याचं बोललं जात आहे.
खालून वर जायला आवडेल. आणि तुम्हाला माहिती आहे की मी किती ग्राउंड लेवलला काम करतो. राजकारणात नसताना पण मी सगळ्यांशी भेटत असतो आणि मी म्हणजे ग्राउंड लेवलपासून मी काम करत आलोय. आणि आणि जर उद्या वरती जायचं असेल तर मग ग्राउंड लेवलचा अनुभव हा खूप महत्त्वाचा आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फुटीनंतर अजित पवारांनी बारामतीत भावनिकतेच्या राजकारणावरून थेट शरद पवारांवरच हल्लाबोल केला, तर सुप्रिया सुळेंवरही पहिल्यांदाच जाहीर निशाणा साधला.
जर कोण भावनिक होतील, कोण आणखीन काय सांगतील, कोण म्हणतील आमची आता ही शेवटचीच निवडणूक आहे, अमकच आहे तमकच आहे, आता खरीच शेवटची कधी होणार आहे मला माहिती नाही, परंतु सतत असंच सांगितलं जातं.
नुसता माणूस व्यक्ती निवडून देऊन काम न करता नुसतं पार्लमेंटमध्ये भाषणं केल्यावर प्रश्न सुटत नाही.
पवार कुटुंबातून कुणीही आपल्यासाठी प्रचार करणार नाही, बाकीच्या परिवारानं मला एकटं पाडलं तरी बारामतीकरांनी एकटं पाडू नये असं आवाहन अजित पवारांनी केलं होतं.
माझा परिवार सोडला तर कदाचित बाकीचे सगळे माझ्या विरोधामध्ये प्रचार करतील. मला एवढंच सांगायचं आहे, बाकीचे सगळे घरातले माझ्या विरोधात गेले तरी हे सगळे माझ्या बरोबर.
अजित पवारांना कुटुंबानं एकटं पाडलेलं नाही असं थेट विधान त्यांचा सख्खा पुतण्या युगेंद्र पवार यांनी केलंय.
माझं ते मत नाही, म्हणजे मला नाही वाटत की म्हणजे कुटुंब फुटलंय किंवा त्यांना एकटं पाडलं गेलंय. म्हणजे आज माझे आई वडील, असं मला नाही वाटत की त्यांना काही एकटं पाडलं गेलं, असं माझं वैयक्तिक मत आहे.
अजित पवार जेव्हा जेव्हा नाराज झाले तेव्हा तेव्हा त्यांचे धाकटे बंधू श्रीनिवास यांच्या घरी महत्त्वाच्या बैठका आणि चर्चा झाल्या. श्रीनिवास पवार यांनी आपला भाऊ अजित पवार यांना अनेक बऱ्यावाईट प्रसंगात आजवर साथ दिलेली आहे. मात्र आता श्रीनिवास पवार यांचा मुलगा युगेंद्र पवारच अजित पवारांच्या विरोधात मैदानात उतरलाय. शरद पवारांचे नातू, अजित पवारांचे सख्खे धाकटे भाऊ श्रीनिवास यांचे पुत्र, अमेरिकेत शिक्षण, शरयू ॲग्रोचे सीईओ, बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष, विद्या प्रतिष्ठान शैक्षणिक संस्थेचे खजिनदार. बारामतीत युगेंद्र पवार सक्रिय आहेत. शांत आणि संयमी अशी ओळख असणारे युगेंद्र तरुणांमध्ये लोकप्रिय आहेत. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर युगेंद्र यांनी सातत्यानं आजोबांना साथ दिली आहे. बारामती लोकसभेसाठी अजित पवारांनी आपला उमेदवार जाहीर केलेला नाही. मात्र ही लढत खऱ्या अर्थानं अजित पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशीच होणार आहे.
यात आता सुप्रिया सुळेंच्या मदतीला युगेंद्र पवार हा आश्वासक तरुण चेहरा आलाय. सुप्रिया सुळेंसाठी युगेंद्र पवारांना मैदानात उतरवण्याची ही शरद पवारांचीच खेळी असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे बारामतीच्या लढाईत अजित पवार एकटे पडल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय. जावेद मुलानी, zee 24 taas, बारामती.